ನಮಸ್ಕಾರ, Prajarajya Kannada Newsಗೆ ಸ್ವಾಗತ. ನಾನು ರಾಮಗೌಡ್ ಪಾಟೀಲ್.
प्रिय मतदार बंधूंनो, भगिनींनो, हुक्केरी तालुका विद्युत सहकारी संघाच्या उद्या अठ्ठावीस तारीखला इलेक्शन आहे. सर्व सदस्याला माझा विनंती आहे, मी आणि रमेश कत्ती, निखिल कत्ती तिघा मिळून आम्ही निर्धार केला, तालुकामध्ये एकत्र जाऊन तालुकाच्या सर्वांगीण अभिवृद्धी करायचा निर्धार केला. त्यांच्यासाठी तुमचा आशीर्वाद आम्हाला पाहिजे, त्याच्यासाठी आशीर्वाद पाहिजे. तुम्ही आम्हाला मदत द्या, मदत करा, तुमचं सेवा करायला आम्हाला एक संधी द्या. आणि लास्ट मुमेंटला ते सगळे हे करतात, आशा आमिष काहीतरी सांगतात खोटं, पण त्याला हे करू नका आणि आम्हाला आशीर्वाद द्या. तुमची सेवा करायला मी तयार आहे. सगळ्याला नमस्कार.